Audio Jungle. Audio Jungle.
या उक्तीप्रमाणे आज सात दिवसापूर्वी आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक, एक वारकरी, एक समाजाचा सेवक आणि आमचे मेहुणे बाबाजी शेठ कामठे यांच्या दहाव्याला आपण निरोप देत असताना आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच श्री बबन नारायण डुकरे उर्फ आयडिया, एखाद्या आमदाराला खासदाराला कुणी ओळखणार नाही पण आयडियाला कुणी ओळखणार नाही असा भाग आहे. पंचकृषीत नव्हे तर महाराष्ट्रभर आयडियांना ओळखणार अशी विभूती सात दिवसापूर्वी आपल्यातून गेली. जाण्याचे प्रयोजन महाराज, आदल्या दिवशी मला आयडिया भेटले, महाराज उद्या मी तिथं थांबणार नाही. म्हटलं कुठं जायचं तुम्हाला? नाही नाही म्हणजे मी दस क्रिया तिथं दर येणार, सर्व दर्शक येणार आणि लई पब्लिक येणार, सर्व गाड्यांना पार्किंग करायला रामजी वोकळ येणार. आयडियानी दर्शन घेतलं, सर्व महिलांना सांगितलं पुढं करून बसा, आपल्याला बाकीच्या व्यक्तींना आल्यावर जागा पाहिजे. सर्व समाज पुढे हटवीत असताना पुन्हा एकदा बाबांनी फोटो पाहिलं आणि बाबांना दुःख अनावर झाल्यामुळं बाबांची तब्येत तशी खालावलेली होती. बाबांना पहिलं दोन वेळा अटॅकचा धक्का आलेला होता. त्यावेळेस बाबा आपल्यातून मुकले असते, पण योग चांगला, आदरणीय पवार साहेब आणि संभाजी शेठ जवळ असताना त्वरित त्यांच्यावर उपचार करण्यात आले आणि आतापर्यंत बाबाचा आपल्याला सहवास लाभला. आज बाबा आपल्यातून गेले, सात दिवस त्यांना झालेले आहे. बाबाच्या संदर्भात काय बोलतो, आज मी इथं जिथं बसलोय ही सापाची नगरी होती, ही भूताची नगरी होती. येथे एक वाहळ होता, खाली म्हसोबाचं देवस्थान होतं, वरती माऊलीचं देवस्थान होतं. आज ते आपल्या इथं आपण जीर्णोद्धार केलाय. यशवंतराव समृद्धी योजना त्या काळामध्ये अस्तित्वात होती आणि आयडिया गावचे सरपंच झालेले होते. आयडियाने एकच ध्यास घेतला होता, पवार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन मला त्यांची स्तुती करायची नाही पण वस्तुस्थिती सांगायची.
समाजाची सेवा करत असताना त्यांनी एकच सांगितलं, साहेब मी मागं राहिलो तरी चालेल, पण माझं गाव मागं राहता कामा नये.